नमस्कार, मी सुदाम गंगावणे. मी यावेळी Kalyan Dombivali महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये आणि या मुख्यालयामध्ये छत्रपती शाहु महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी होते. जयंती साजरी करणारे हे सगळे आमचे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत. यावेळेस या जयंती उत्सव समितीचा जो मान आहे तो महिलेला मिळालेला आहे. खरात ताई आहेत, गायकवाड ताई आहेत, शिंदे आहेत, शिंदे ताई आहेत, अजून काही असे जे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते यावेळेस या समितीमध्ये वेगवेगळ्या पदावर काम करतात. आणि पहिल्यांदा असं घडलं की छत्रपती शाहू महाराजांच्या जयंती दिनानिमित्त या ठिकाणी रांगोळीचं स्पर प्रदर्शन भरवलेलं आहे आणि विषय देखील फार महत्त्वाचा आहे. तो विषय काय आहे, तो माझ्या मागे जे लागलेलं जे पोस्टर आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की ऊर्जा संवर्धन काळाची गरज, त्यानंतर पा पर्यावरण संवर्धन करण्याचे मार्ग, असे दोन विषय घेऊन हे आव्हान केलेले आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सांगितलं होतं की छत्रपती शाहू महाराजांची जी जयंती आहे तुम्ही दिवाळी दसऱ्यापेक्षा त्याच्या बरोबरीने साजरी व्हायला पाहिजे आणि त्या पद्धतीने या ठिकाणी या सगळ्या महिला, या माझ्या ताई या सगळ्या पुढे आलेल्या आहेत. या समितीमध्ये कशा पद्धतीने काम चाललेलं आहे, आज ते लोक कसं साजरं करतात ते आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत समितीच्या ज्या अध्यक्ष आहेत खरात मॅडम. मला एक सांगा, काही पुढे या, आज तुम्ही छत्रपती शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंतीचा मान तुम्हाला मिळालेला आहे. मला सांगा काय वाटतं, तुम्ही कसे कार्यक्रम आज साजरे करताय?
आज Kalyan Dombivali महानगरपालिका बहुजन कर्मचारी परिवर्तन
थोडा आवाज घ्या.
Kalyan Dombivali महानगरपालिका कर्मचारी परिवर्तन संस्थेच्या मार्फत जवळजवळ आज ही संस्था पंधरा दुसरा वर्ष कार्य करत असून कर्मचाऱ्यांच्या प्रश्न विचारित नेलेले आहेत आणि महापुरुष महापुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले सर्व महापुरुषांचे विचार सर्व कर्मचाऱ्यांमध्ये आणि समाजामध्ये त्याची जनजागृती झाली पाहिजे याशी यासाठी दरवर्षी कार्यक्रम घेत असून प्रयत्नशील राहिलेली आहे.
ओके, आज कशा पद्धतीने ही स्पर्धा भरवलेल्या आहेत आणि किती स्पर्धक याच्यामध्ये सहभागी झाले, त्यांना त्यांना विषय काय दिलेला आहे?
यावेळेला जवळजवळ रांगोळी प्रदर्शन आणि रांगोळी स्पर्धा महिलांसाठी, त्याच्यामध्ये एका पुरुषांनी सुद्धा भाग घेतलेला आहे विशेष म्हणजे.
ओके.
तर जवळजवळ चोवीस स्पर्धक असून निसर्ग संसाधनांचा कसा वापर करावा, म्हणजे तो वारेमाप वापर होतो तो न करता त्याची बचत कशी झाली पाहिजे निसर्ग संवर्धनाची आणि त्यापासून निसर्गाचं संवर्धन कसं होईल यासाठी आम्ही हा वेगळा संदेश देण्यासाठी रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली आहे. ती सर्व समाजात केली पाहिजे आणि त्यांना मेसेज गेला पाहिजे.
Kalyan Dombivali महानगरपालिकेचे जे बहुजन कर्मचारी जे आहेत त्यांच्या नावाने बहुजन कर्मचारी परिवर्तन संस्था बनवलेली आहे, त्या संस्थेच्या मार्फत हा कार्यक्रम सुरू आहे. आणि इथे केवळ रांगोळी स्पर्धाच नाही आहे, तर इथे रक्तदान शिबिर आहे, त्या त्यानंतर आरोग्य शिबिर आहे, जनरल रुटीन चेकअप जे असतं ते देखील आहे आणि अजून इतर जे का कार्यक्रम आहेत ते या पूर्ण या परिसरामध्ये आज आहेत. छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल नेमकं काय काय माहिती आहे ते जाणून घ्या. आपल्या सोबत या दुसऱ्या ताई आहेत, तुम्ही जरा नाव सांगा आणि जोराने बोला. आज थोडंसं मी तुम्हाला मी क्षमा मागतोय की कारण आज माझ्याकडे माईक नाही आहे आणि बिना माईकने मी शूट करतो. मी हे जेव्हा बघितलं तर मला वाटलं की या महिलांना बोलवलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे, कारण छत्रपती शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंतीचा जो मान आहे तो या सगळ्या परिवर्तन संस्थेनी महिलांना दिलेला आहे, म्हणून मला वाटलं की त्यांच्याशी बोललं पाहिजे. मला एक सांगा की छत्रपती शाहूबद्दल तुम्हाला काय काय व्यक्त व्हायचं? तिकडे बघा, समोर बघा,
Kalyan Dombivali महानगरपालिका बहुजन कर्मचारी परिवर्तन संस्था आज कार्यक्रम करत आहे.
जोरात बोला.
संयुक्त जयंतीचा महोत्सव करत आहे.
हा,
त्यात शाहू फुले आंबेडकर यांची जयंती, संयुक्त जयंती आणि शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक आहेत आणि त्यांनी गोरगरिबांना पुढे कसं येऊ द्यायचं आणि बाबासाहेबांचा म्हणजे बाबासाहेबांना त्यांनी जे मार्गदर्शन केलं, बाबासाहेबांचं जे त्यांना जे विदेशात शिक्षणाला पाठवलं त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर लोकांमध्ये जे बाबासाहेबांनी परिवर्तन केलं त्याचे सगळ्यात मोठे म्हणजे सगळ्यात पहिलं ज्यांचं कोणाचं म्हणजे गोरगरिबांकरता कार्य असेल तर ते महाराजांचं.
अगदी बरोबर आहे. छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन मध्ये आरक्षण हे लागू केलं होतं. सरसकट त्यांच्या संस्थानकामध्ये ते आरक्षण होतं आणि एकूण जी बहुजन वर्ग होता त्याच्यासाठी ते आरक्षण होतं. छत्रपती शाहू महाराजांची जी जयंती आहे ती बहुजन समाजाने दिवाळी सारखी दिवाळी दसऱ्याच्या तोडीने साजरी करावी असं बाबासाहेबांनी सांगितलं होतं. माझ्यासोबत जे आहे आणखी काही ताई आहेत. ताई, मला एक सांगा, छत्रपती शाहू महाराजांबद्दल जर तुम्हाला बोलायचं झालं तर नेमकं काय बोलणार? आज एकशे पन्नासावी जयंती आपण त्यांची साजरी करतोय, कित कितपर्यंत काय माहिती देणार तुम्ही?
महिलांना
महिलांना आरक्षण.
छत्रपती शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक आहेत आणि त्यांच्याच विचाराच्या धारणेवर आपण चालत आहोत आणि त्यांचाच मार्ग आपण सर्वजण आज आम्ही ज्या महिला इथपर्यंत उभ्या आहोत तर ह्या शिक्षणाच्या जोरावर आणि आरक्षणाच्या जोरावरती आम्ही इथपर्यंत उभे आलो आलो आहे आणि मोठ्या मोठ्या पदावर काम करत आहोत.
जोरात बोला.
आणि ही जी संधी आम्हाला मिळालेली आहे तर ही शाहू महाराजांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याईने मिळालेली आहे, एवढंच मी या वतीने.
शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या पुण्याईनी महिलांना ही संधी मिळालेली आहे असं या ताईंनी सांगितलेलं आहे. माझ्यासोबत या शिंदे ताई आहेत. मला असं वाटतं की त्या विस्तृतपणे छत्रपती शाहूबद्दल माहिती देतील. मला एक सांगा ताई की आज आपण एकशे पन्नासावी जयंती साजरी करतोय. मला खूप कॅम्पसमध्ये खूप लोकांचा सहभाग दिसतोय. बाहेर ब्लड कॅम्प चालू आहे, तिथं वेगळी नोंदणी चालू आहे, त्यानंतर आपले कर्मचारी अधिकारी बाहेरचे लोक देखील आलेले आहेत, वेगवेगळ्या त्यांच्या तपासण्या चालू आहेत. एक अभिनव कार्यक्रम या संस्थेच्या मार्फत होतोय. पण तिथं मला हे जे रांगोळीचं प्रदर्शन दिसलेलं आहे, तर मला एक सांगा की छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल एक कमी शब्दात जर व्यक्त व्हायचं असेल आणि खूप व्यापक, तर तुम्ही काय सांगाल?
Kalyan Dombivali महानगरपालिका Kalyan Dombivali महानगरपालिका बहुजन कर्मचारी संस्था यांच्या वतीने आज आमच्या Kalyan Dombivali महानगरपालिका
जोरात बोला, जोरात बोला, जोरात.
Kalyan Dombivali महानगरपालिकेमध्ये आपले थोर जे पुरुष आहेत त्यांची आपली जयंती साजरी करतो. तर आमच्या ह्या परंपरेला आज एकोणीस वर्ष होत आहेत, सतरा ते एकोणीस वर्ष होत आहेत की आपली ही जयंती आपण साजरी करत आहोत.
हम्म
तर ह्या जयंतीचा आज एकच उद्देश आहे की ही जयंती आम्हाला आमचे जे अध्यक्ष आहेत चंद्रकांत पोळ साहेब त्यांनी ठरवलं होतं की ही जयंती आपण सगळ्या महिलांनीच आपल्याला पूर्ण करायची आणि सक्सेस करून दाखवायची.
हम्म हम्म
मग त्यासाठी आम्हाला त्यांनी भरपूर सहकार्य केलं. आणि दुसरं म्हणजे आज छत्रपती सॉरी राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती आपण इथे साजरी करत आहोत.
हम्म
त्यांच्या त्यांच्या औचित्य साधून आपण ह्याचा या ठिकाणी संयुक्त जयंती महोत्सवाचा आपण
मला मला ताई हे सांगा की छत्रपती शाहू महाराजांबद्दल कमी शब्दात पण व्यापक जर मांडायचं असेल तर तुम्ही काय मांडू शकता?
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज जयंती आहे. तर माझं एकच म्हणणं की ते आपल्या आरक्षणाचे जनक होते. त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात बहुजन समाजासाठी जे काही कार्य केले त्याचा त्याचा मोल नाही, मोल अजिबात नाही. महिलांसाठी त्यांनी शिक्षणासाठी जे काही केलेलं आहे, आज महिला ज्या काय उभ्या आहेत मोठमोठ्या पदावर आहेत, ज्या काय मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, ज्या काय वेगवेगळ्या उच्च पदावर आहेत, आज फक्त त्यांच्यामुळे. आज त्यांच्या त्यांनी जे आरक्षण दिले त्या आरक्षणामुळेच आपण इथपर्यंत पोहोचलो. आम्ही जो महिला कर्मचारी आज आम्ही ते सगळ्या उभे आहोत आज फक्त त्यांच्यामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहोत. आज त्यांच्या आरक्षणामुळे त्यांनी त्या काळात म्हणजे त्या काळात एवढं त्यांचे विचार वेगळे होते की महिलांना आपण कसं पुढे घेऊन जायचं, बरोबर? कारण एक महिला शिकली तर अख्खं कुटुंब आपल्याला सव्वाशे वर्षापूर्वी म्हणजे तो काळ एवढा एवढा कठीण काळ होता की त्या काळात महिलांना म्हणजे त्यांना शिक्षण हा प्रकार माहीतच नव्हता, त्यांना चूल आणि मूल इतपत.
सव्वाशे वर्षापूर्वी
त्या काळात जर शिवाजी महाराज आपलं छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळात महिलांसाठी त्यांचं जे योगदान होतं ते म्हणजे त्यांना की नाही, मला मला शब्द नाही त्यांच्याबद्दल बोलायचं.
शाहू महाराज
त्यांनी महिलांसाठी त्यांचं योगदान खूप मोठ्या प्रमाणात आहे. आम्ही त्यांच्या सगळे छायाखाली वाढलेलो आहोत. त्यांचे जे काही आम्हाला त्यांनी हे केलेलं आहे ते खरंच आरक्षण.
चूल आणि मूल याची जी बेडी होती त्या बेडीमध्ये महिला होत्या आणि त्या ती बेडी तोडण्याचं काम जे आहे छत्रपती शाहू महाराजांनी सव्वाशे वर्षापूर्वी केलेले. विचार करा काय म्हणजे तुम्ही थोडंसं विचार जर केला याचा की काय अवस्था असेल महिलांची. महिला या बंदिस्त होत्या. महात्मा ज्योतिराव फुलेंचे जो वारसा होता, त्यांचे जे विचार होते त्याला ट्रॅकवर आणण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं आणि इथून पुढं ते सातत्याने करत राहिलेले. माझ्यासोबत या संस्थेचे जे प्रमुख आहेत चंद्रकांत पोळ ते आहेत की ज्यांनी या कार्यक्रमाची सग-, सगळी जबाबदारी या महिलांना दिलेली आहे. यांनी, अ, हा जो आज जो सोहळा साजरा होतोय छत्रपतींच्या एकशे पन्नासाव्या जयंती दिनानिमित्त, तर याचं सगळं श्रेय त्यांचं आहे. मला एक सांगा, तुम्ही, अ, आज इतके वर्ष या, अ, कॅम्पसमध्ये कार्यक्रम करताय, छत्रपती शाहू महाराजांचं जे योगदान आहे सगळ्या समाजाला माहिती आहे. मला एक सांगा की आता तुमच्या ह्याच्यामध्ये कसं आलं की हे आपण महिलांना दिलं पाहिजे?
कसं आहे, महापुरुषांचा जेव्हा आपण इतिहास पडतो, वाचतो किंवा महापुरुषाचा आदर्श घेतो, तर सगळ्याच महापुरुषांनी स्त्रियांना पहिलं स्थान दिलेलं आहे, ते शाहू महाराजांनी सुद्धा दिलेलं आहे.
हो.
त्यामुळे आम्हाला सुद्धा वाटलं की दरवर्षी आपण महिला आमच्या पाठीशी गेल्या सतरा वर्षापासून आहेत, विविध पदावर काम करतात, पण त्यांनी लीड घेऊन काम करायला पाहिजे. आणि हे लीड घेण्याचं काम आम्ही पूर्ण जयंती समिती महिलांचीच निवडली. त्यामुळे अध्यक्ष कल्पना खरात आणि त्यांची टीम यांनी तर फार अहोरात्र काम केलं आणि खरोखर आमच्या विश्वासाला पात्र झालं. आणि खरोखर महापुरुषांचा वारसा महिलांनी सुद्धा पुढे जायला पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही आता दुसरा प्रश्न विचारला होता की शाहू महाराजांच्या विषयी. शाहू महाराज हे निसर्गप्रेमी होते आणि शाहू महाराजांनी मला वाटतं जे धरण वगैरे बांधलेलं आहे त्यामुळे कोल्हापूर जिल्हा हा आहे ना कधीही दुष्काळ, राधानगरी धरण जे बांधलेलं आहे, वीज प्रकल्प आहे, कधीही दुष्काळ तिथं पडत नाही.
हम्म. राधानगर.
हा आदर्श मला वाटतं देशाने घ्यायला पाहिजे असं शाहू महाराजांचं निसर्गप्रेम आहे. त्याचप्रमाणे शाहू महाराजांनी आरक्षणाचे जनक असतील, शिक्षणासाठी असतील, हे सगळे उपक्रम आपण आज या जयंतीमध्ये केलेले आहेत. आणि मला वाटतं आरोग्य शिबिर असेल, दुपार नंतरचा जो कार्यक्रम असेल, पुरस्कार वितरण सोहळा असेल, व्याख्यान असेल, हे असे सर्व भरगच्च कार्यक्रम हे महापुरुषांना आम्ही अभिवादन करण्यासाठी करत आहोत. आणि गेल्या सतरा वर्षापासून आपण करतोय आणि यावेळी आम्ही महिलांना दिलं, मला वाटतं इथून पुढे त्या महिला सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतील याचा आम्हाला विश्वास वाटत आहे.
चंद्रकांत पोळ यांनी अत्यंत जबाबदारीने एक माहिती दिलेली आहे. ती माहिती अशी होती की प्रत्येक महापुरुषांनी जे त्यांच्या मुवमेंटचं जे काम असतं, चळवळीचं जे काम असतं, त्याच्यामध्ये, अ, अग्रस्थानी महिलांना स्थान दिलेलं आहे आणि, अ, त्याचं अनुकरण करत त्याचा, त्यांचा आदर्श घेत एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त या प्रेमासेसमध्ये या ज्या संस्था ज्या, अ, बहुजन कर्मचारी, अ, परिवर्तन संस्था जी आहे त्या संस्थेने महिलांना संधी दिलेली आहे आणि त्या संधीच्या मार्फत आज कमी वेळेमध्ये हा सगळा कार्यक्रम यांनी यशस्वीपणे केलेला आहे.